माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, प्रत्येकी ज्या महिलांना आहेत, कुटुंबातील प्रत्येक महिलेला दहा हजार रुपये लाडकी बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. तर बघा, आजची न्यूज काय आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर काय म्हटलेलं आहे मुख्यमंत्री यांनी, तर बिहार सरकारने बघा, बिहार सरकारने ही योजना सुरू केलेली आहे, त्यांच्यामार्फत ही न्यूज आलेली आहे. बघा, तर बिहार सरकारने मुख्यमंत्री महिला रोजगार सुरू केला आहे आणि या बिहारमधील या योजनेअंतर्गत महिलांना पहिल्या हप्त्यात दहा हजार रुपये मिळणार आहेत. बघा, तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर दहा हजार रुपये कसे मिळणार आहेत, काय मिळणार, महाराष्ट्रात पण मिळणार आहेत का, त्या संदर्भात पण आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बिहार सरकारने जी योजना सुरू केलेली आहे त्या योजनेसाठी महिला रोजगार सुरू झालेला आहे आणि त्यात तुम्ही बघू शकता या योजनेत पहिल्या टप्प्यात पहिल्या हप्त्यात तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत. बघा, दहा हजार रुपये तुम्हाला पहिल्या हप्त्यामध्ये मिळणार आहेत आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. महिलांसाठी रोजगाराच्या संधीत संधी मिळाव्यात, त्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून राज्य सरकारने ही योजना राबवली आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली आहे आणि या योजनेत महिलांना आर्थिक मदत मिळते. दरम्यान आता बिहार सरकारनेही महिलांसाठी खास योजना सुरू केलेली आहे. या योजनेत महिलांना दहा हजार रुपये दिले जाणार आहेत आणि पहिल्या हप्त्यात महिलांना दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. बघा, तर कसे दिले जाणार आहेत ती पण माहिती आपण बघणार आहोत पुढे. तर आता बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी ही घोषणा केली आहे आणि त्यांना पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. महिलांना सक्षम आणि स्वावलंबी होण्यासाठी महत्त्वाची पावले उचलण्यात आली आहेत. महिलांच्या हितासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांची महिला रोजगार योजना जी आहे ती मंजूर झालेली आहे. बघा, महिला रोजगार योजनेअंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच महिलांना दोन लाख रुपयापर्यंत जे मदत मिळणार आहे बघा, त्या संदर्भात पण मोठी घोषणा केलेली आहे. दोन लाख रुपयापर्यंत जी मदत आहे महिलांना ती सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सांगितले की मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत सुरुवातीला दहा हजार रुपयेचा निधी दिला जाईल, नंतर आर्थिक मदत दिली जाईल आणि महिलांना रोजगार सुरू केल्यानंतर सहा महिन्यांच्या गरजेनुसार दोन लाख रुपयापर्यंतची रक्कम दिली जाऊ शकते. बघा, याबाबत अद्याप कोणतीही सविस्तर माहिती अजून समोर आली, परंतु गावांपासून शहरांपर्यंत महिलांना उत्पादनाच्या विक्रीसाठी हाट बाजार विकसित करण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. बघा, तर आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, तसेच आता महाराष्ट्र सरकारची पण आपण चर्चा करा. बघा, महाराष्ट्र सरकारने पण बचत गट योजना सुरू केलेली आहे महिलांसाठी. तर गावोगावी बचत गट सुरू झालेले आहेत आणि त्या अंतर्गत महिलांचे जे आहेत ते खाते खाते उघडतात आणि त्याच्यामध्ये त्यांना पैसे जमा होतात. बघा, तर त्यांना आता एक लाख रुपयापर्यंत लोन दिले जाते. त्यांना व्याजदर पण खूप कमी असतो. त्यांना रोजगारासाठी, त्यांना शिक्षणासाठी, त्यांना म्हणजे स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी, व्यवसायासाठी ही रक्कम दिली जाते. आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्या सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तसेच तुम्हाला पंधरा पंधराशे रुपयेसुद्धा दिले जाणार आहेत. तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा पुढे वाटप होणार आहेत. परंतु आता सप्टेंबर महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा, तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींना दोन लाख रुपयापर्यंत सुद्धा लोन दिलं जाणार आहे. बघा, त्या संदर्भात आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. तर बघा, महाराष्ट्र सरकार पण महिलांना दहा हजार रुपये देणार आहेत का, त्या संदर्भात अजून ऑफिशियल माहिती अजून आलेली नाही. जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणार आहे. परंतु आता बिहार सरकारने जर सुरू केलेले तर महाराष्ट्रामध्ये पण सुरू करायला हवं की नाही, तर अशा सर्व महिलांना वाटत आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. तर लवकरच तुम्हाला बघा दिवाळी गिफ्टसुद्धा मिळणार आहे. लाडक्या बहिणींना दिवाळीचं गिफ्ट जे आहे ते दिवाळी गिफ्ट तुम्हाला तीन हजार रुपयेसुद्धा रक्कम मिळणार आहे. त्यामुळे आताच्या क्षणाची मोठी आणि सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. बघा, तर बघा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ऑक्टोबरचा असे तुम्हाला टोटल तीन हजार रुपये जमा होणार आहेत. बघा, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तीन तीन हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. आणि आताच्या क्षणाची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नो नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. त्यामुळे आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर ही योजना काय आहे नक्की, तर याच्याबद्दल काय आपण माहिती जाणून घेणार आहोत पुढे बघा.
तर मुख्यमंत्री महिला रोजगार योजना अंतर्गत आर्थिक बघा आर्थिक मदत दिली जाते आणि प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला पहिल्या हप्त्यात दहा हजार रुपये दिले जाणार आहेत बघा. तसेच पुढे तुम्ही बघू शकता, महिलांकडून अर्ज स्वीकारण्याची प्रोसेस सुरू केली जाईल. ग्रामीण भागातील बघा विकास विभागाकडून ही व्यवस्था सुरू केली जाईल. तसेच महिलांच्या बँक खात्यात सप्टेंबर पंचवीस दोन हजार पंचवीसपासून निधी जमा केला जाणार आहेत बघा. तसेच बचत गट योजनेअंतर्गत महिलांना आता बँक खाते जे आहे ते ओपन करायला सुरुवात केलेली आहे आणि गावीगावी जाऊन हे जे ग्रुप आहेत ते सर्वीकडे सक्रिय होणार आहेत. आणि त्या संदर्भात ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व ज्या महिला आहेत त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी नवीन अपडेट आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला स्किप करू नका. बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तुम्हाला सुद्धा दहा हजार रुपये मिळू शकतात. तर ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघा तुम्हाला आता सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्तासुद्धा तुम्हाला एकत्रित तीन हजार रुपयेसुद्धा दिवाळी बोनस तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळे सर्व महिलांनी आता जागरूक राहावे, सर्व महिलांनी खुश खुश राहा. बघा तुम्ही के वाय सी पण पटापट करून घ्या. के वाय सीची जी प्रोसेस आहे ती तुम्ही के वाय सी प्रोसेस पटापट करून घ्या, नाहीतर तुम्हाला पुढे एकवीसशे रुपयेसुद्धा लाभ मिळणार नाही, तर तो लाभ तुम्हाला मिळणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे के वाय सी करणे अत्यंत गरजेचे आहे. महिलांसाठी ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त अनस्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज, लेटेस्ट आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघणार तरच तुम्हाला समजणार की काय महत्त्वाची माहिती आहे, काय जी इम्पॉर्टंट माहिती आहे ते आपण पूर्ण बघणार आहोत. तर बघा सर्व महिलांना पंधरा पंधराशे रुपये तर लवकरच मिळणार आहेत, परंतु बघा तीन हजार रुपयेसुद्धा तुम्हाला दिवाळी बोनस सरकारतर्फे दिले जाऊ शकतं. ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. तर जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.